नमस्कार. आज 12 जुलै. आज राज्यात पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पाहूया सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मान्सून कमजोर झाला तर पुन्हा मान्सूनने जोर धरण्यासाठी पोषक हवामान होत आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाच्या सरी बरसत असून आज दिनांक 12 जुलै तुरळक ठिकाणी अतिजोरदार पावसाचा इशारा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर उर्वरित कोकण घाटमाथ्यावर जोरदार आणि विदर्भात विजांसह हवामान विभागाने पावसाची शक्यता वर्तवली आहे. तर मान्सूनचा आज सर्वसाधारण स्थितीवर पोहोचला असून का हा कमी दाबाचा पट्टा राजस्थान निकोबार पासून उपनगरपर्यंत पोहोचलेला आहे. तर राज्यात पाऊस सुरू होण्यासाठी शक्यता आहे. आज 12 जुलैला कोकणातील ठाणे, रायगड, रत्नागिरी तसेच पुणे, सातारा जिल्ह्यात घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. तर पालघर, मुंबई, सिंधुदुर्ग आणि नाशिक, कोल्हापूर जिल्ह्यात घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर पूर्व विदर्भात विजांसह पावसाची शक्यता, तर उर्वरित ठिकाणी हवामान ढगाळ आणि हलक्या पावसाची शक्यता आहे. अति जोरदार पावसाचा इशारा या जिल्ह्यात ठाणे, रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा आणि जोरदार पावसाचा इशारा पालघर, मुंबई, सिंधुदुर्ग, नाशिक, कोल्हापूर आणि विजांसह पावसाचा इशारा अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर. असेच हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.